परवाच एक पेशंट सांगत होती, डॉक्टर व्यायाम केला, वजन लावली, पण पायाचं दुखणं काही कमी नाही. असं असेल तर कदाचित तुमचा व्यायाम चुकीचा होत असेल. तुमचे सायटिकाचे दुखणे दोन मणक्यांमधील गादी किंवा डिस्क सरकल्यामुळे नसेल तर ते स्पायनल स्टेनोसिसमुळे असू शकेल. या व्हिडिओमध्ये आपण ह्या दोन्ही गोष्टींसाठी वेगवेगळे व्यायाम पाहणार आहोत. पुन्हा पुन्हा एकच पाय कमरेपासून दुखत राहतो, मुंग्या येतात, लंगडत चालावे लागते, करंट लागल्यासारख्या वेदना होतात, ही सर्व सायटिकाची लक्षणे आहेत. ही लक्षणे तात्काळ कमी व्हावीत म्हणून तुम्ही जवळच्या वैद्यांकडे जाऊन सिरावेध म्हणजे पायाच्या शिरेमधून रक्त काढणे हा उपाय करू शकता आणि यामुळे तुम्हाला तात्काळ आराम मिळू शकतो. आयुर्वेदामध्ये सायटिकासाठी कटिबस्ती, बस्ती, सिरावेध, रक्तमोक्षण यासारखे उपाय सांगितलेले आहेत. यामुळे सायटिका ह्या शरीरातील सर्वात मोठ्या आणि जाड नर्ववरती जो दाब पडलेला असतो, जे प्रेशर आलेलं असतं ते कमी होतं आणि तुम्हाला तत्काळ आराम मिळतो, वेदना लगेच कमी होते. नमस्कार, मी डॉक्टर दीपाली घाडगे, श्री निरामय आयुर्वेदामध्ये आपणा सर्वांचे स्वागत. तुम्हाला जर सायटिका, कंबर दुखणे, संधिवात, आमवात, गुडघे दुखणे, त्याचबरोबर पीसीओडी, त्यानंतर डायबेटीस रिव्हर्सल, आर्थरायटिस रिव्हर्सल यासारख्या व्याधींसाठी औषधे मागवायची असतील तर तुम्ही या व्हॉट्सअप क्रमांकावर श्री निरामय आयुर्वेदाच्या टीम बरोबर संपर्क साधून अपॉइंटमेंट घेऊ शकता. मणक्यामधील गादी सरकल्याने या गादीमधील जेलीसारखा पदार्थ बाहेर आल्याने सायटिका नर्ववरती दाब पडतो आणि पाय दुखणे किंवा सायटिकाचे दुखणे सुरू होते. एखाद्या ॲक्सिडेंटमुळे सुद्धा सायटिका या नर्वला इजा होऊ शकते. आपल्या मणक्यामधून एका पोकळीमधून स्पायनल कॉर्ड जातो. ही पोकळी जी आहे ती वयानुसार कधी कधी कमी होते, याला स्पायनल स्टेनोसिस असं म्हणतात आणि या स्पायनल स्टेनोसिसमध्ये सुद्धा नर्ववरती दाब येतो आणि पाय दुखायला, कंबर दुखायला, मुंग्या यायला सुरुवात होते, सायटिकाचे दुखणे सुरू होते. मी मघाशी सांगितल्याप्रमाणे स्पायनल स्टेनोसिसमुळे होणारी सायटिका आणि स्लिप डिस्कमुळे होणारी सायटिका या दोन्ही गोष्टींसाठीचे व्यायाम वेगवेगळे आहेत. परंतु असे जरी असले तरी सायटिकाचे दुखणे हे त्या नर्ववरती दाब आल्यामुळे, प्रेशर आल्यामुळे सुरू होते आणि आयुर्वेदामधील कटिबस्ती, बस्ती, सिरावेध यासारखे जे उपक्रम आहेत या उपक्रमांमुळे तेथील सायटिका नर्ववरील प्रेशर रिलीज केलं जातं, प्रेशर दूर केलं जातं, दाब कमी केला जातो आणि त्यामुळे तुमच्या वेदनेला आराम मिळतो, वेदना तुमची कमी होते, सायटिका देखील कमी होते.
आयुर्वेदानुसार गृध्रसी किंवा सायटिका हा व्याधी कमरेमधील वात वाढल्यामुळे किंवा बिघडल्यामुळे निर्माण होतो. आता हा वात वाढतो किंवा बिघडतो कशामुळे याची वेगवेगळी कारणं आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहेत. अपानो वृक्ष गुरु अन्न वेगाघात अतिवाहनही याना यान आसन स्थान चंक्रमैश्च अतिसेवितही. म्हणजे वृक्ष आहार, वृक्ष आहार म्हणजे काय तर या ठिकाणी सतत ब्रेड टोस्ट सारखे पदार्थ खाणे, ब्रेकफास्टसाठी ओट खाणे किंवा मोडालेली धान्य सरसकट खात राहणे किंवा ओनली सॅलड्स नो फॅट अशा पद्धतीचा डाएट करणे, हे सगळे वृक्ष अन्न प्रकार येतात. त्याचबरोबर गुरु अन्न सेवन म्हणजे मांसाहार रात्रीच्या वेळी करणे, पनीर सतत खात राहणे, या सगळ्या गोष्टींमुळे कमरेमधील वात वाढू शकतो. अतिवाहनही. आता उपजीविकेसाठी सर्वांनाच सतत प्रवास करावा लागतो. हा प्रवास जर टू व्हीलरवरून असेल किंवा जास्त खड्ड्यांच्या रस्त्यावरून असेल तरी सुद्धा तुमच्या मणक्यांना इजा पोहोचू शकते. त्यानंतर आहे चंक्रमैश्च अतिसेवितही म्हणजे सतत चालणे. आजकालचा ट्रेंड आहे की रोज दहा हजार पावलं चाललंच पाहिजे, तर हे खरंच सरसकट सर्वांना लागू आहे का? अरे तुमचं वय काय, तुमची प्रकृती काय, चाळीस पन्नास वर्षाच्या वयापर्यंत तुमची लाईफस्टाईल कशी होती यावरती ठरेल की तुम्ही दहा हजार पावलं चाललं पाहिजे, पाच हजार पावलं चाललं पाहिजे की तुमच्यासाठी दोन हजार पावलंच ठीक आहे. जर तुम्ही जास्त चालत राहिलात तरी सुद्धा कमरेच्या मणक्याच्या हाडांची झीज होते आणि सायटिकासारखे दुखणे सुरू होते. त्याचबरोबर अतिस्थान म्हणजे एका ठिकाणी खूप वेळ बसून राहिल्याने सुद्धा सायटिका झालेली आपल्याला दिसून येते. बऱ्याच वेळा तुम्हाला अनुभव आला असेल की जास्त वेळ बसल्यानंतर पुन्हा उठताना तुम्हाला पायाचा त्रास होतो किंवा लंगडत चालावे लागते. जसे अति चालणे घातक तसे अति व्यायाम सुद्धा घातकच. सतत किंवा जास्त व्यायाम केला, जिमचा जास्त व्यायाम केला तरी सुद्धा कमरेचा वात वाढू शकतो. आणि जर तुम्हाला सतत चालायचे असेल, भरपूर व्यायाम करायचा असेल तर त्यासाठी त्यासाठी अभ्यंतर आणि बाह्य स्नेहन ह्या गोष्टी नित्य करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही सर्वांगाला तेलाने मसाज केला पाहिजे. आहारामध्ये सुद्धा तेल, तूप, लोणी यासारखे पदार्थ असलेच पाहिजेत. तर अशा मणक्यांच्या सर्व विकारांसाठी आयुर्वेदामध्ये सहचरादी तेल, महामाश तेल, बृहत्सैंधवादी तेल या तेलांचा अभ्यंतर आणि बाह्य उपयोग सांगितलेला आहे. हे तेल तुम्ही पोटातून घेऊ शकता. त्याचबरोबर कटिबस्तीसाठी ही तेलं वापरता येतात. कटिबस्ती म्हणजे ज्या मणक्यांची झीज झालेली आहे त्या ठिकाणी यापैकी एखादं तेल उष्ण तापमानाला ठेवलं जातं आणि ही सर्व तेलं औषधांनी सिद्ध केलेली असल्यामुळे ती त्वचेमधून शोषली जातात आणि मणक्यांपर्यंत पोहोचून तिथली झीज कमी करतात. त्याचबरोबर बस्ती म्हणजे गुदद्वारा वाटे जी औषधं दिली जातात ती सुद्धा अस्थिधातू पोषक असतात किंवा हाडांमधील कॅल्शियम वापर वाढवण्याचं आणि हाडांची झीज भरून आणण्याचं काम जलद गतीने करताना आपल्याला दिसून येतं. आता या सर्व गोष्टी झाल्या वैद्यांनी किंवा डॉक्टरांनी करायच्या. तर तुम्ही घरच्या घरी काय करायचं? पहिली गोष्ट मगाशी मी सांगितल्याप्रमाणे नित्य अभ्यंग करायचं. सर्वांगाला कमरेच्या ठिकाणी व्यवस्थित स्नेहन करायचं, औषधी तेलांचा मसाज करायचा. दुसरी गोष्ट म्हणजे काही साधे सोपे स्ट्रेचिंगचे व्यायाम आपण जे पुढे पाहणार आहोत ते तुम्ही रेग्युलर करायचे आहेत, नित्यनेमाने करायचे आहेत. आता आधी आपण सायटिकासाठी जे व्यायाम पाहणार आहोत ते वयाच्या चाळीस पन्नास वर्षाच्या आधी तरुणपणी ज्यांना सायटिकाचा त्रास होतो यासाठी पाठीवर झोपायचे, गुडघे छताच्या दिशेने करायचे, टाचा शरीराच्या जवळ घ्यायच्यात आणि तुमचा जो पाय दुखतोय त्याची मांडी हाताने अशा पद्धतीने पकडायची आहे. त्यानंतर गुडघा सरळ ताट करायचा आहे, सावकाश पाय वर घ्यायचा आहे, पुन्हा खाली घ्यायचा आहे, सावकाश पाय वर घ्यायचा आहे, पुन्हा खाली घ्यायचा आहे, असं दहा वेळा करायचंय. यामुळे सायटिका नर्ववरील दाब कमी होतो. असेच आपल्याला दुसऱ्या बाजूने देखील करायचंय. लक्षात ठेवा की एक पाय जरी दुखत असेल तरी सर्व व्यायाम प्रकार जे आहेत ते आपल्याला दोन्ही बाजूने करायचे आहेत. आता दुसरा प्रकार सुप्त कपोतासन. गुडघे दुमडायचे, टाचा शरीराच्या जवळ आणायच्यात. आता डाव्या पायाचा गोटा जो आहे तो आपल्याला उजव्या मांडीवरती ठेवायचा आहे. असा चार सारखा आकडा होतो. त्यानंतर उजवी मांडी आहे ती दोन्ही हातांनी पकडायची आहे आणि छातीजवळ ओढून घ्यायचंय. जितकं तुम्हाला ओढून घेता येईल तितकं ओढून घ्यायचंय. वीस सेकंदापर्यंत आपल्याला याच स्थितीमध्ये थांबायचं आहे. उजवा पाय अशा पद्धतीने काटकोनात असला पाहिजे आणि तुम्हाला जेवढं ओढून घेता येईल छातीच्या दिशेने तेवढं तुम्ही ओढून घ्यायचंय. जेवढं जास्त ओढून घ्याल तेवढं सायटिका नर्वला जास्त प्रमाणात ताण बसणार आहे आणि स्ट्रेचिंग तिथल्या मसल्सचं व्यवस्थित होणार आहे. हेच आपण दुसऱ्या बाजूने करणार आहोत. दोन्ही पाय जागेवरती. आता उजव्या पायाचा घोटा जो आहे तो आपल्याला डाव्या पायाच्या मांडीवरती ठेवायचा आहे आणि डाव्या पायाची मांडी हाताने पकडून आपल्याला छातीच्या दिशेने ओढून घ्यायची आहे. पाय गुडघ्यातून काटकोनामध्ये आपल्याला ठेवायचे. अशा पद्धतीने वीस सेकंद थांबायचे. दहा ते वीस सेकंद तुम्ही असं थांबू शकता. असं केल्यानंतर आपल्याला जो विरुद्ध दिशेचा पाय असतो किंवा आता जो उजवा पाय आहे त्या ठिकाणी जास्त स्ट्रेच जाणवतो. असं तीन वेळा करायचे. दहा ते वीस सेकंद प्रत्येक वेळेला आपल्याला या पोझिशनमध्ये स्थिर राहायचे. शेवटचा प्रकार स्पायनल ट्विस्ट किंवा सुप्त मत्स्येंद्रासन. दोन्ही हात सरळ रेषेमध्ये टी शेप करायचा आहे शरीराचा, मान डाव्या बाजूला आणि डावा पाय आहे तो उजवीकडे घ्यायचा आहे.
ट्विस्ट करायचे, अशा पद्धतीने ट्विस्ट पोझिशन ठेवायची. याने स्पायनल कॉर्डला चांगलाच पीळ बसतो. दोन्ही बाजूला असं वीस वीस सेकंद करायचे. दुसऱ्या बाजूला करताना मान जी आहे ती उजवीकडे येईल आणि उजवा पाय आहे तो डावीकडे जाणार आहे. जास्तीत जास्त पाय जमिनीवर टेकवायचा प्रयत्न करायचे, हात खांद्याच्या रेषेत सरळ ठेवायचे. या ट्विस्टमुळे सुद्धा सायटिका नर्ववरती जो दाब आलेला असतो डिस्कचा तो कमी होतो आणि आपलं जे दुखणं आहे ते सुद्धा कमी होतं. वीस वीस सेकंद एका एका बाजूला राहायचे आणि तुम्ही तीन वेळा, दोन ते तीन वेळा हा ट्विस्ट करू शकता. हे आता आपण जे व्यायाम बघितले त्यामुळे कदाचित उतार वयातील स्पायनल स्टेनोसिसमुळे होणारी सायटिका जी आहे त्यामधील वेदना वाढू शकते. मग स्पायनल स्टेनोसिस असेल तर कोणते व्यायाम करायचे ते आता आपण पाहूया. प्रकार एक, यामुळे सायटिका नर्वच्या आजूबाजूचे मसल सैल होतात आणि तिथले रक्ताभिसरण वाढते. यासाठी पाय गुडघ्यातून दुमडायचे, टाचा ज्या आहेत त्या शरीराजवळ घ्यायच्या आहेत, पाठी आणि दोन्ही गुडघे एका बाजूला आणि नंतर दुसऱ्या बाजूला सावकाश वळवायचे आहेत. दुसऱ्या बाजूला या ठिकाणी आपल्याला स्थिर राहायचं नाहीये. ही जी मुवमेंट आहे एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला गुडघे वळवायची अशी करत राहायचे, हालचाल करत राहायचे. दोन्ही बाजूला आपल्याला हे पंधरा पंधरा वेळाला करायचे. तुमचे गुडघे पूर्णपणे टेकत नसतील तरी देखील चालेल, जेवढे तुम्हाला वळवता येतील तेवढे वळवायचे आहेत आणि सावकाश ही मुवमेंट आपल्याला करत राहायची आहे. दुसरा प्रकार, याला आपण पेल्विक रोल असेही म्हणू शकतो. हे जे कमरेचं हाड आहे ते रोल करायचंय, यासाठी अशा पद्धतीने गुडघ्याला मिठी मारायची आहे किंवा तुम्ही मांडी सुद्धा पकडू शकता. आणि त्यानंतर सावकाश हाताने गुडघा आपल्याकडे छातीजवळ ओढायचा आहे आणि पुन्हा लांब न्यायचंय. सावकाश ही मुवमेंट करायची आहे. ही मुवमेंट करताना आपल्याला गुडघ्यात आपलं जे ही मुवमेंट करताना कमरेचं जे हाड आहे ते रोल होताना आपल्याला कळून येतं. तुम्ही जर लक्षपूर्वक हे ही मुवमेंट केलीत, ही हालचाल केलीत तर तुम्हाला पेल्विक बोनची हालचाल जाणवेल. असेच आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा करायचे. प्रत्येक बाजूने ही मुवमेंट तुम्ही पंधरा पंधरा वेळेला करू शकता. सावकाश हालचाल करायची आहे, कुठलीही घाई गडबड आपल्याला करायची नाहीये. किंवा हीच मुवमेंट तुम्हाला शक्य असेल तर दोन्ही पायांनी एकत्र सुद्धा तुम्ही करू शकता. दोन्ही पाय तुम्ही एकाच वेळी अशा पद्धतीने पकडू शकता आणि फक्त जे कमरेचं हाड आहे, पेल्विक जे बोन आहे ते आपल्याला रोल करायचे. यामुळे त्या ठिकाणचे मसल्स जे आहेत ते रिलॅक्स होतात आणि सायटिका नर्ववरती जे प्रेशर आलेलं असतं ते कमी होतं. त्याशिवाय तिथल्या स्पायनल कॉर्डमधल्या मणक्यांमध्ये जो आर्थरायटिस झालेला असतो तो सुद्धा कमी होतो, तिथली मुवमेंट वाढायला मदत होते.
हा व्यायाम करताना खांदे आखडून धरायचे नाहीत तर सैल सोडायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर डोक्याखाली उशी घेऊन सुद्धा हा व्यायाम तुम्ही करू शकता. आता ग्लुटियस मसल्स म्हणजे नितंबांच्या मांसपेशींची ताकद वाढवण्यासाठी एक्सरसाइज पाहूया. यासाठी एका कुशीवर वळायचे, आधारासाठी हात असा पुढे टेकवायचा आहे, गुडघे एकावर एक ठेवायचे आहेत आणि वरचा गुडघा हा सावकाश उचलायचा आहे. हे करताना पाठ वळवायची नाहीये, मागं झुकायचं नाहीये, फक्त गुडघा आपल्याला सावकाश न्यायचा आहे वरती आणि पुन्हा खाली आणायचे. सरळ झोपायचे, थोडंसं सरळ झोप, सरळ सरळ सरळ, हा ओके. फक्त मांडीची हालचाल झाली पाहिजे. कदाचित काही जणांसाठी हा खूप सोपा व्यायाम आहे असं असेल, पण जर तुम्ही योग्य पद्धतीने केले तर मांडीच्या वरच्या मसल्सना ताण जाणवेल. बऱ्याच वेळा सायटिकामध्ये पायाचे मसल्स वीक होतात, त्यांची स्ट्रेंथ कमी होते. या व्यायामामुळे मांडीचा, नितंबांच्या मसल्सची ताकद वाढते आणि दुखणे कमी होते. अशा दुसऱ्या बाजूने पण आपल्याला असंच करायचंय. सावकाश गुडघा उचलायचाय, मागे झुकायचं नाही, फक्त आपल्याला मांडीची हालचाल करायची आहे, कमरेच्या हाडाची हालचाल आपल्याला करायची नाही. गुडघा सावकाश वर उचलायचंय, पुन्हा खाली न्यायचंय. अशा पद्धतीने व्यायाम केला तर ग्लुटियस मसल्सची स्ट्रेंथ बिल्ड होते आणि स्टेनोसिसमुळे होणारी जी सायटिकाची वेदना आहे ती सुद्धा कमी होते. आता शेवटचा व्यायाम, ज्यांना स्पायनल स्टेनोसिस आहे, डिजनरेटिव्ह चेंजेस आहेत किंवा आर्थरायटिस आहे अशा ज्येष्ठ लोकांसाठी हा चांगला व्यायाम आहे, पण स्लिप डिस्क असलेल्या तरुण लोकांनी मात्र हा व्यायाम करू नये. असे व्यवस्थित जमिनीवरती पाय टेकून बसायचे, दोन्ही हात गुडघ्यावर ठेवायचे आहेत आणि पाठीचा कणा वाकायला सुरुवात करायची आहे. पायाच्या आतील बाजूने हात असे फिरवत न्यायचे आहेत आणि सावकाश खाली जायचे, हळूहळू वाकत पाय हात जे आहेत ते पायाच्या समोर ठेवायचे. खाली गेल्यावरती दोन तीन दीर्घ श्वास घ्यायचे. श्वास सोडताना प्रत्येक वेळेला जास्तीत जास्त खाली वाकायचे. तुम्हाला जे जमेल तेवढं खाली वाकलं तरी चालेल, हात टेकलेच पाहिजेत असं नाहीये. आणि जेवढा वेळ स्थिर राहता येईल तेवढा वेळ स्थिर राहायचे, हळूहळू वरती उठायचे. हा व्यायाम करताना कमरेला मागच्या बाजूला व्यवस्थित ताण जाणवतो. पण समजा हा व्यायाम करताना जास्त दुखत असेल, वेदना जाणवत असेल तर हा व्यायाम अजिबात करायचा नाही. ज्येष्ठ नागरिकांसाठी स्पायनल स्टेनोसिससाठी मात्र हा एक अतिशय चांगला व्यायाम आहे. सावकाश वर उठायचे, असं तुम्ही दोन तीन वेळा करू शकता. दिवसातनं दोन तीन वेळा हा व्यायाम तुम्हाला करायला हरकत नाही. सावकाश करायचे.
मी परत एकदा सांगते, यापैकी कोणताही व्यायाम करताना जर वेदना वाढत असेल तर तो व्यायाम करायचा नाही. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.